नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
वसई येथील भाबोला नाका घनश्याम एनक्लव बिल्डिंगमध्ये गेल्या 2 महिन्यापासून बोनेट जातीच्या नर माकडाने नागरिकांना त्रस्त केले होते. त्रासाला वैतागून सोसायटीतील नागरिकांनी वनविभागाकडे तक्रार नोंदवली होती. त्या अनुषंगाने सदर माकडाचे पुनर्वसन करण्याकरता संजय गांधी नॅशनल पार्क यांच्या वतीने रेस्क्यू टीम पाठवण्यात आली होती. तसेच सदर टीमला मार्गदर्शन करण्याकरता पशुसंवर्धन विभागातील सहाय्यक आयुक्त डॉ नकुल कोरडे यांनी सदर माकड पकडण्याकरता मार्गदर्शन केले. संध्याकाळी 4:30च्या सुमारास दुसऱ्या माळ्यावरून झाडावर बसलेल्या माकडाला डार्ट गनने भूल देण्याचे प्रयत्न करण्यात आला. तरी माकड अतिशय उंच जागेवर बसल्याने त्याला भूल देणे फार जिकरीचे होते. सर्व टीमने वेळीच कोऑर्डिनेशन करून सदर बचाव कार्य कुठलीही इजा न होता पूर्ण केले. सदर टीममध्ये दिनेश गुप्ता व राजेंद्र भोईर हे संजय गांधी नॅशनल पार्क येथून उपस्थित राहून यशस्वीरित्या नेम धरून अचूकरित्या कुठलीही इजा न होता केले. यावेळेस डहाणू फॉरेस्ट व रेंज ऑफिस येथील कर्मचारी देखील उपस्थित होते. सदर रेस्क्यू दरम्यान पशुसंवर्धन विभागातील सहाय्यक आयुक्त डॉक्टर नकुल कोरडे व पशुधन पर्यवेक्षक राहुल शेळके हे उपस्थित होते. तसेच संजय गांधी नॅशनल पार्क येथील वनक्षेत्रपाल शिंदे सर, राजा भोईर, दिनेश गुप्ता तसेच रेस्क्यू टीम डहाणू येथून प्रतीक वहुरवाघ, रेमंड डिसोझा, रोहन सर, मांडवी वनक्षेत्रपाल वैद्य मॅडम, वनपाल कुडालकर, वनरक्षक गिराशे सर उपस्थित होते.
रोजी घनश्याम एन्क्लेव्ह या सोसायटीमध्ये बोनेट प्रकारचा एक नर माकड गेल्या 2 महिन्यापासून त्रास होता अशी कंप्लेंट फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे आलेली आणि त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वतीने संजय गांधी नॅशनल पार्कच्या वतीने दिनेश गुप्ता आणि राजेंद्र भोईर आणि प्रतीक राहुल वा नामकडून आणि रेमंड डिसोजा यांची टीम आणि त्यांचे इतर सहकारी इथे आलेले आणि त्यांनी हा रेस्क्यू प्रोग्राम केला. त्याच्याबद्दल त्यांच्याकडून अभिनंदन, सोसायटीकडून पण त्यांचं अभिनंदन. आणि त्या मुख्य जनावरांचा प्राण वाचवण्याबद्दल आणि त्याला परत रिहॅबिलिटेट करण्याबद्दल त्यांचं अभिनंदन. त्यामुळे सर्व घनश्याम एन्क्लेव्हमधील सर्व पशु जे पण रहिवासी आहेत त्यांनी पण त्या जीवाची काळजी घेतली आणि त्याला कॉपरेट केलं आणि चांगल्या रेस्क्यूसाठी कॉल केला.
काढलं काढलं.
याबद्दल सर्व रहिवाशांचे आभार. धन्यवाद. वाईल्ड लाईफ तुम्ही काम करत जा आणि it will be helpful for the.